बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण 17वे. जेलर बारी नेहमीप्रमाणे रात्री एकदा नजर फिरवून गेला होता. खरं तर नारळाचा काथा कुटून तात्यांचे हात दंडापर्यंत दुखत होते. शिरा काळ्या निळ्या होऊन हातावर चांगल्याच फुगलेल्या दिसत होत्या. बोटं सुजली होती. आता झोप यायला हवी होती, परंतु ती कुठे हरवली होती कुणास ठाऊक. जेलर बारी अधूनमधून 57चे स्वातंत्र्य समरचा का उल्लेख करत होता याचं कारण त्यांना कळत नव्हतं. कदाचित स्वातंत्र्य हा शब्द तर त्याला जिवारी लागत नसावा. मॅडम कामा, लाला हरदयाळ किंवा अनेक क्रांतिकारकांना स्फूर्ती देणारा तो ग्रंथाचा वारंवार उल्लेख बारीने का करावा हेच त्यांना कळत नव्हतं. त्यांना आठवलं, लंडनच्या ब्रिटिश लायब्ररीत त्यांनी मूळ वृत्तपत्रांच्या प्रती सत्य इतिहास जाणून घेतला होता. तेव्हा त्या लायब्ररीयनला संशय येऊन त्यांचा त्या लायब्ररीत प्रवेशच नाकारला होता आणि मदत केली ती नंतर अनेकांनी. ग्रंथ पूर्ण झाल्यावर प्रकाशनाचे वांधेच आले होते. परंतु आपला हेतू स्वच्छ होता, पारदर्शी होता. स्वतःच्या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून त्यांच्यासाठी काही सत्य आदर्श ठेवण्याचा तो प्रयत्न होता. सशस्त्र क्रांतीचा मार्ग अयोग्य हे पटवणारे अनेक आहेत, तो आत्मघात आहे असं म्हणणारे अनेक आहेत. परंतु इंग्रजांच्या हाताखाली जी भारतीय सेना आहे त्यांना आपल्याच लोकांना शासन करताना, मारताना काहीच का वाटत नसेल? परंतु ते अज्ञानी आहेत. त्यांना हे ज्ञात नाही की त्यांच्या हातातल्या शस्त्राचा प्रयोग ते स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी करू शकतात. त्यांना जाग यावी, स्वातंत्र्य शब्दाचा अर्थ कळावा, तो शस्त्रातून व्यक्त व्हावा ही भावना मनात होती. अनेक समिधा पडतील तेव्हाच त्या अज्ञ सैनिकांना कळेल ना शस्त्राचं आणि स्वातंत्र्याचं महत्त्व. त्या उद्देशाने लिहिलेला ग्रंथ प्रकाशित होण्यापूर्वीच जप्त झाला. अखेर त्याचा इंग्रजी अनुवाद करून घेऊन ते युरोपात प्रकाशित झाला. 3-4 वर्षापूर्वीची तर गोष्ट आहे. सतत चर्चेत राहणं हा हेतू नव्हता, परंतु घडलं तसंच. नंतर अभिनव भारत संघटना चर्चेत आली. एकामागे एक क्रांतिकारी त्यातून पुढे सशस्त्र क्रांतीच्या घोषणा देऊ लागले. इंग्रज अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून त्यांची हत्या करू लागलेत. हा पुस्तक वाचण्याचा परिणाम नव्हता. अत्याचार वाढला की अशा गोष्टी होतच असतात. परंतु आपल्या स्वातंत्र्य समरावर जेलर बारीचा रोष कायमच राहणार असं दिसतंय.
वस्तुतः त्याची कच्ची मराठी प्रत डॉक्टर कुटिनो हे पोर्तुगालच्या गोव्याचे असल्याने त्यांना आपण मराठी प्रत दिली होती. आज तरी त्याचं काय झालं असेल कोण जाणे. डॉक्टर कुटिनो आता कुठे असतील हेही ज्ञात नाही. एवढं मात्र खरं की इंग्रजी आवृत्ती युरोपमध्ये प्रकाशित झाली आणि ती इंग्रज अधिकाऱ्यांनी डोळ्यात तेल घालून वाचली असावी. स्वधर्म आणि स्वराज्य ह्या दोन देवतांची आराधना तेव्हाच सुरू झाली असावी जेव्हा डलहौसीने भारताच्या किनाऱ्यावर पारतंत्र्याचा विचार घेऊन पहिलं पाऊल टाकलं असेल तेव्हाच. मॅझिनीने म्हटल्याप्रमाणे स्वातंत्र्य हा प्रत्येकाचा निसर्गसिद्ध अधिकार आहे आणि जुलमाचं पारिपत्य करणं हाही निसर्गसिद्ध अधिकार आहेच. जिथे स्वतंत्रता नसते तिथे विकासाचं चैतन्यही नसतं. स्वस्वातंत्र्य संपादन संकल्पाला तर इंग्रजच अधिक कारणीभूत झालेत. खरं तर त्यांनीच क्रांतीची बीजं रोवलीत. हेस्टिंगने काशीत, रोहिलखंडात, बंगालमध्ये ती बीजं पेरली. तीच बीजं अवघ्या विश्वात पसरली हे तर त्यांना कळलंही नाही. त्यांनी निर्माण केलेली जुलमी राजवट, भारतीयांना हीन वागणूक, दुय्यम दर्जाच्या नोकऱ्या, लेखनावरची विचारांवरची बंदी या सर्वांमुळे धुमसत असल्या सैन्याने 1857 साली पहिलं पाऊल उचललं. परंतु पावलं चिरडून टाकण्यात आलं. आग विझली असं वाटलं तरी ती धुमसत राहिली आणि आता प्रांताप्रांतात आग पसरत चालली. त्याला फुंकर घालून चेतवण्याचं कार्य केवळ आपणच केलं असं नाही, तर प्रत्येक प्रांताने केलं. परंतु भारतीय सेना इंग्रजांची गुलाम झालेली असल्याने आग जळायची, विझायची हे सुरू होतं. त्यांना स्वतःच स्वातंत्र्य समरमध्ये लिहिलेला परिच्छेद आठवला. क्रांतीचं संकेत चिन्ह म्हणून भाकरी वाटल्या जात होत्या. त्यावेळी ते म्हणतात, जा हे क्रांतीच्या देवदूता, तू तसाच पुढे जा. आपली प्रिय माता तिच्या स्वातंत्र्यासाठी जिहाद करण्यास तयार झालेली आहे. ही शुभवार्ता तिच्या लेकरांना कळवण्यासाठी दशदिशांना धावत जा. मध्यान रात्री कुठेही न थांबता एकटेच धावत जा. दऱ्या खोल आहेत, कडे तुटलेले आहेत, नद्या अफाट आहेत, अरण्य हिंस्र आहेत, परंतु क्षणभरही न कचरता हा राष्ट्रसंदेश घेऊन तू तीरासारखा धावत जा. तुझ्या वेगावर आपल्या मातेचं मरण किंवा आयुष्य अवलंबून आहे. आपल्या पंखात बळ घेऊन दशदिशांतरी आकाशात भराऱ्या मार आणि दे संदेश पतीला, पत्नीला, मातेला, बाळाला, बहिणीला, भावाला, सर्वांना स्वातंत्र्य सिद्धीसाठी सहपरिवार येण्याची विनंती कर. मराठ्यांचे भाले, राजपुतांच्या तलवारी, शिखांच्या कट्यारी, इस्लामचे चांद कानपूरच्या देवतांना आमंत्रित कर. कर्णे, भेरी, दुदंबी, ध्वज, पताका, गर्जना, रणगीत होऊ देत. कुलदेवता, ग्रामदेवता, राष्ट्रदेवता आपल्या अनुचरासह आमंत्रित कर. सर्वांना सांग, अति समयो वर्तते, सावधान.
आजही शब्द शब्द स्मरत होता. अण्णा म्हणायचे, विनायका, तू कुशाग्र बुद्धीचा आणि तीव्र स्मरणशक्तीचा आहेस. अण्णा, आमची बुद्धी, स्मृती, संयम आता इथे संपलाय. उद्या लोक म्हणतील, काय केलं सावरकरांनी? ह्या जेलमध्ये सावरकर मेला तरी पत्ता लागायचा नाही कुणाला. लेखन, वाचन सारच इथे कुणासाठी? कोणाला गरज आहे देशाच्या स्वातंत्र्याची? इथे स्वतःचं स्वातंत्र्य हरवून बसले कैदी कधी सुटकेची तर मरणाची प्रतीक्षा करताहेत. त्याने एक दीर्घ सुस्कारा सोडला. सारं संपलं हा उदास भाव मनात दाटून आला. वाटलं मदनलाल धिंगरासारखी किंवा अनंत कान्हेरेसारखी एखादी हत्या केली तर जीवन सार्थक तरी झालं असतं. लोक प्रत्यक्षाला प्रमाण मानतात आणि आज मरणाची प्रतीक्षा करत आपण आयुष्य जगतोय. साखरदंडाने काचलेलं शरीर, जागोजागी फुलून आलेल्या नसा, घामाने कुबट झालेला देह आणि स्नायू ताठरलेले, हेच काय जीवन? नाही, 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 असं निराश होऊन चालणार नाही. जोवर जिवंत आहोत तोवर इथल्या कैद्यांना स्वातंत्र्याची, अधिकाराची, परिवर्तनाची जाणीव तर करून द्यायला हवी. आपण तेच कार्य करीत होतो. त्यामुळेच अभिनव भारताचे असंख्य सशस्त्र क्रांतिकारी जीवावर उठायला तयार झालेत. हातात शस्त्र घेतलं नाही, परंतु अनेक शस्त्रधाऱ्यांचे ते प्रेरणा झालेत. लढणाराच केवळ योद्धा असतो असं नाही, अनेकांना जीवन प्रेरणा देणाराही योद्धाच असतो. त्यांना आठवलं, आपणच लिहिलं होतं, ज्यांना हे स्वातंत्र्याचं तत्त्व समजलं, स्वधर्माकरता ज्यांनी आपलं कर्तव्य पार पाडलं, त्यासाठी त्यांनी तलवारी उपसल्या, बंदुका रोखल्या, राष्ट्र कर्तव्य म्हणून मरणही स्वीकारलं. त्यांची नावं इतिहासात नसतीलही, परंतु ते चिरंजीव आहेत. त्यांची प्रेरणा घेऊनच पुढची पिढी तयार झाली. परंतु जे शत्रूला मिळाले, शत्रूसह स्वबंधूंशी लढले, त्यांचा धिक्कार करायला शब्द अपुरे आहेत. आपणच दिल्लीच्या बादशहाची, बहादूरशहाची एक गझल 1857च्या पुस्तकात लिहिली होती. आमच्या वीरांच्या मनात स्वत्व आणि आत्मविश्वास असेल तर हिंदुस्थानची तलवार धारदार राहील आणि तीच लंडनचे दरवाजे चिरत जाईल. आता आपण इथेही स्वस्थ राहायचं नाही. मरायचं तर आहेच, मग जिवंत मरण जगणाऱ्यांना अधिकार, स्वातंत्र्य याचा आनंद तर देऊ. मनात हा विचार पक्का झाला आणि लाकडाच्या पाट्यावर अंथरल्या चादरीवर ते स्वस्थ झोपले. आकाशात नक्षत्र होती, लहरी लहरीतून वाहणारा वारा होता, पलीकडे सागर स्वस्थ होता, परंतु ह्यातलं काहीही त्यांना दिसत नव्हतं. शेवटी अतिपरिश्रमाने झोप लागते हेच खरं.
अर्ध्या रात्री झोप लागली तरी प्रातःकाळीच त्यांना जाग आली आणि त्यांना स्वतःचीच लंडनला जाताना केलेली कविता आठवली आणि निरभ्र निळं आकाश आणि अपार सागर त्यांच्या नेत्रांसमोर उभा ठाकला. किती रम्य दृश्य होतं ते. खरं तर एवढी मोठी कविता त्यावेळी लंडनला जाताना आपण लिहिली होती, आता ती पूर्ण आठवतही नाही. श्रीकृष्ण शहा वर्मावरही आपण कविता केली होती. आजची ही प्रातःकाळ त्यांना नवचैतन्य देत होती. त्यांना आठवली लंडनमध्ये लिहिलेली कविता, हिंद सुंदराती. काथा कुटून दोरी वळून हाताच्या नसा फुगल्या होत्या, स्नायू आखडले होते, हातातून रक्तही आलं होतं. ते रक्त पाहून इथे कुठलंही औषध मिळणार नाही याची त्यांना जाणीव झाली होती. आणि एकदम त्यांना आठवलं, कुत्रा, मांजरी, गाई, इतर जनावरं स्वतः औषध थोडंच लावतात, ती तर जिभेनी चाटून जखमा बऱ्या करतात. त्यांच्या लाळेत तीव्र शक्ती असली तरी माणसाच्याही लाळेत शक्तीही असणारच. त्या रात्री त्यांनी वारंवार जिभेला स्पर्श करून बोटाने लाळ जखमेवर लावली. कदाचित मानसिक विश्वासाने असेल, कदाचित शक्ती असेल, परंतु जखमा मऊ पडल्या होत्या. परंतु त्याच दिवशी त्याच्या मनात आलं होतं, अनेक क्रूरकर्मा हत्यारे लोक इथं आहेत, तसेच राजबंदीही इथे आहेत. त्या सर्वांना समान शिक्षा कशी असेल? त्यांनी नम्रपणे विचारलं, जेल साहेब, इथे 7 इमारतीतून अनेक कैदी आहेत. आहेत ना? 650 आत्ताही आहेत. या सर्वावर माझी आणि इतर 2 अधिकाऱ्यांची नजर असते. परंतु त्यांचं काय? काही नाही. इथल्या राजकीय कैदी आणि खुनी, दरोडेखोर अशा सर्वांना समान शिक्षा असते का? बाकीच्यांचं सांगता येत नाही, परंतु तुमच्यावर कडक नजर शासनाची असल्याने एखाद्या क्रूरकर्मा खुनी माणसाला वागवावं अशीच वरून ऑर्डर आहे. कारण प्रत्यक्ष तुम्ही खून केला नसलात तरी 2 वधामागे तुमचा हात होता असं शासनाचं म्हणणं आहे. तुम्हाला काय मानायचं आणि काय मानायचं नाही हे कोण सांगणार? परंतु जर आपली तक्रार किंवा काही विचारायचं असेल ते आपण कुठे देऊ शकतो लिहून? तुम्ही आम्हाला कागद आणि पेन दिलं. त्या दिवशी अनेकांना कोडे मारल्यामुळे जेलर बारी प्रसन्न होता आणि तसंही उपहासात्मक बोलायला त्याला तात्यांशी बोलताना आनंदच व्हायचा. तो तात्काळ म्हणाला, 2 महिन्यांनी जेल चेकिंगसाठी सुपरवायझर आणि एक अधिकारी येतात. पण ते दिसलेच नाहीत कधी. कसे दिसतील? आम्ही इकडे येऊच देत नाही आणि आले तरी कैद्याला त्यांना भेटायची परवानगी नसतेच. तात्यांनी पठाण जमादाराला सांगून ठेवलं, ते अधिकारी आले की आम्हाला सांग, आम्हाला तक्रार करायची नाही, केवळ विनंती करायची आहे. तुलाही ते पत्र मी दाखवू शकतो. ठीक आहे, लिहा तुम्ही. माझ्याबद्दल खूप चांगलं लिहा. मलाही जेलर व्हायची इच्छा आहे, निदान अधिकारी तरी होईन मी.
तात्या म्हणाले, चांगलंच लिहीन, विश्वास ठेव. खरं म्हणजे जेलर बारी इतकाच पठाण निर्दयी होत चालला होता. त्या दिवशी कोल्हूवर तेल काढताना एकाला चक्कर आली. त्याला उठवून पाणी द्यायच्याऐवजी त्या जमादाराने 5 कोळे मारले होते. चामड्याचा तो पट्टा करकचून मारताना त्याच्या पाठीवर वळ उमटले. तितक्यात जेलर बारी आला. त्याने कारण विचारलं तेव्हा जमादार म्हणाला, काम करायचं नाकारत होता, हंटर मारून उठवलं. छान, मार आणखी 10 हंटर. आणि बारी समोरच त्याने ते फटके मारले. तो माणूस विव्हळत होता, गुरासारखा ओरडत होता आणि ओरडत असताना जमिनीवर पडला. पण त्याला तिथेच टाकून जमादार आणि जेलर बारी निघून गेले होते. अशा या जमादाराची प्रशस्ती करायची नाही म्हणून चालणार नव्हतं. जेलर बारीने आदेश दिल्याप्रमाणे कोल्हू चालवून मानेवर जोखड ठेवून बैलाप्रमाणे त्या मधल्या गोल दांड्याभोवती गरगर फिरत तेल काढायचं होतं. पहिले 8 दिवस जरा तेल कमी निघालं तरी सवलत होती, परंतु तात्यांकडून नंतरही हवं तितकं तेल निघेना. दिवसभर पाऊस, आर्द्रता आणि उकाडा यांनी शरीर थपथपलेलं असायचं. मान दुखू लागायची, पाठीला रग लागायची, पोटरीत गोळे यायचे आणि शरीर कसंबसं ढकललं जायचं. काय ही अमानुष शिक्षा! जनावरालाही असह्यच होत असावं. काही वेळात मन सुन्न व्हायचं, अंतरंगातूनही घाम फुटायचा. असाच तो दिवस होता. ते मनातूनही थकले होते. त्याचवेळी जेलर बारी आला. दिवसभर निगराणी आणि उपहास, व्यंग आणि आदेश देणं एवढंच त्याचं काम तो चोखपणे बजावत होता. तात्या थकून उभे होते. बारी हसून म्हणाला, क्यों सावरकर, थके नहीं? वह देखो, हमने जितना बताया गया है उससे अधिक तेल निकालकर आराम करता है, और तुम. थकलेल्या तात्यांना मनातून प्रचंड राग आला, परंतु मनावर संयम ठेवत ते म्हणाले, त्याचं काम हमाली असेल, एकावर एक 10 पेट्या उचलून डोक्यावर ठेवण्याची त्याला सवय असेल. त्याला माझ्यासारखं 10 पानं लिहायला सांगा, सांगा लिहिल तो. जेलर बारी बोलला नाही. एकूण ही व्यक्ती इतराहून वेगळी आहे हे त्यांनी ओळखलं होतं. तो तिथून जमादार जमादार हाक मारत निघून गेला. ठरल्याप्रमाणे सुपरवायझर आणि त्याच्या वरचा अधिकारी जेलर बारीसह आला होता. प्रथमच तो तात्यांना दिसला. कदाचित येथेही असेल, आपल्याला दिसत नसेल, कदाचित ऑफिसमधूनच परत जात असेल, त्यांच्या मनात आलं. सुपरवायझरने कुतूहल म्हणून विचारलं, यहाँ सावरकर कौन है? तेही तात्या जेवण आटोपून आपली थाळी आणि टमरेल कोठडीत ठेवून बाहेर येत होते. दोन अधिकारी आपली चौकशी करताहेत हे पाहून लिहिलेलं एक पत्र घेऊन ते खाली अंगणात कोल्हूजवळ आले. यही है वह सावरकर. त्या सुपरवायझर व्हिक्टरनी त्यांना आपादमस्तक निहाळलं आणि म्हटलं, व्हेरी नाईस मीटिंग. तात्या शांतपणे आपले साखळदंड अंगावर अलंकाराप्रमाणे चढवत होते. तोच पुढे म्हणाला, You are a good writer. Me Joseph Mazzini वाचला आहे. कसं? ते तर मराठीत आहे. मी येरवडा जेलमध्ये काही वर्ष होतो. मला मराठी येत नाही, पण मला कोणीतरी डिटेल वाचून दाखवलं. Very nice. Sir, आमची एक विनंती आहे, आपण ती वाचावी. तात्याने ब्रिटिश सरकारला विनंती वजा लिहिलेलं पत्र त्याच्या हाती दिलं. जमादार आणि जेलर बारी थरारला. असं अचानक होईल असं बारीला वाटलंच नव्हतं. सुपरवायझर व्हिक्टरने मान हलवत म्हटलं, You are right. काय लिहिलंय त्यात? न राहून जेलर बारीने विचारलं. सावरकरांनी लिहिलंय, जेलर बारी आणि जमादार सर्वांची अत्यंत काळजी घेतात, सौम्य शिक्षा करतात, जेवणही चांगलं असतं. परंतु आम्हाला एक सुचवायचं आहे की काही औषधं जर कैद्यांना मिळाली तर सेल्युलर जेलचाच लाभ होईल. तेल अधिक निघेल, दोऱ्या अधिक वळल्या जातील, लाकडं अधिक फोडली जातील, जंगल अधिक तोडलं जाईल. ह्यात आम्ही जर काही अक्षम्य अपराध लिहिण्यात केला असेल तर क्षमा असावी. सुपरवायझरने ते पत्र अधिकाऱ्याला दिलं. तोही प्रसन्न हसला. जमादार आणि बारीही मनातून उमजला. त्या पत्रात एक शेवटचं वाक्य होतं. ते सुपरवायझरनी वाचून दाखवलं नव्हतं. ते वाक्य होतं, आमची ही विनंती दिल्ली सरकारकडे पाठवून आपल्या सारख्यांना जेलमध्ये काय आहे हे पाहण्यासाठी महिन्यातून एकदा सर्व कैद्यांना भेटावं आणि आपल्या जेलमधली प्रजा किती प्रसन्न आहे, कार्यरत आहे हे पाहावं. जमादार जरी प्रसन्न झाला तरी जेलर बारीला वचक बसलाच. तरी त्याच्या इतकी वर्षे घडलेला स्वभाव थोडाच एकाएकी बदलणार होता. किंबहुना तो बदलूच नाही असा तो दृढ झाला होता. आणि कागद आणि पेन देऊन आपण फार मोठी चूक केली हेही त्याच्या लक्षात आलं. दुसऱ्या दिवशी बारी आला तेव्हा तात्या घामाने निथळलेले कसाबसा कोलू फिरवताना त्यांना दिसले. त्यांच्यावर दया दाखवावी म्हणून बारी म्हणाला, पिछले साल दिवाली को सबने घर में पत्र लिखा था. अब मैं कागज और पेन देता हूँ, पत्र लिखना. तुम्हारे रिश्तेदार कौन कौन है?
रिश्तेदार? तात्यांचे डोळे एकदम पाणावले. स्वर गहिवरला. दिवसभराच्या या शारीरिक परिश्रमात मनही थकत होते. कुणाचाच काय स्वतःचाही विचार येत नव्हता. अंगावरचे व्रण, सुजलेले रक्ताळलेले अवयव हे सारं विसरून गप्पकन झोप यायची. ती निद्रादेवी कधी रुसायची, हट्ट करायची, परंतु क्वचितच. त्यांना आठवलं, त्यांनी पहिलं पत्र 15 डिसेंबर 1912ला पाठवलं होतं. ते मजकूर आठवत होते. काम करो अपना, खडे मत रहो, इतना तेल निकालना ही है. एक तंबी देऊन तो तिथून निघून गेला आणि मानेवरचं जोकड उतरवून ते खाली बसले. त्यांना पत्राचं स्मरण आलं. घरच्या मंडळींना दुःख नको म्हणून एकही तक्रार किंवा व्यथा लिहायची नाही हे ठरवून त्यांनी लिहिलं होतं. प्रिय बंधू बाळ, अनेक आशीर्वाद. 18 महिन्यानंतर कागद आणि लेखणीला स्पर्श करतो याचा आनंद अतीव आहे. तुम्हाला कल्पना येणार नाही इतकं इथलं जीवन शिस्तीत आहे. एखाद्या नाठाळ विद्यार्थ्याला शिस्त लावावी असं. आम्ही सकाळी 5 वाजता घंटी झाली की उठतो. घंटेचा नाद ऐकताना उच्च शिक्षणासाठी महाविद्यालयात प्रवेश करत असल्याचा भास होऊन मन प्रसन्न होतं. आपण जेलमध्ये नसून अंदमानच्या सेल्युलर जेलमधल्या एका सेलमध्ये आहोत हे पूर्णतः विसरलं जातं. 10 वाजेपर्यंत इथे नेमून दिलेलं श्रमाचं काम करतो. त्यानंतर आम्ही कविता लिहितो, काही वाचतो, मग जेवायची वेळ होते. इथलं जेवण आपल्यासारखंच, परंतु भाजी जरा कमी पडते एवढंच काय ते. 4पर्यंत काम आटोपलं की विश्रांती, वाचन, सकाळी आणि संध्याकाळी प्राणायाम करतो. अण्णांनी शिकवलं होतं प्राणायामाचं महत्त्व. मग छान झोप लागते. इतकी शांत झोप लागते की रात्रभर आम्ही लाकडी फाळ्यावरच झोपलो होतो याचं भानही उरत नाही. पुढे त्यांनी लिहिलं होतं, इथे आमची मातृवत येसुवहिनी नाही, इथे आमची धर्मपत्नी माई नाहीत किंवा बाळ तूही नाही, याची जाणीव झाली की मन भरून येतं. परंतु कोणत्या तरी सेलमध्ये बाबा आमच्याप्रमाणे सुखी असतील. इथे 7 इमारती असल्याने आणि प्रत्येकाची कामं वेगळी असल्याने अद्याप भेट झाली नसली तरी ते लवकरच भेटतील. चिंता करावी असं काहीही नाही. फक्त आपण दूर आहात तरीही मनाने एकच आहोत. तुम्ही आपापलं कार्य करत असालच. तुम्हाला कल्पना नसेल, पण भल्या बुऱ्या कोणाच्याही दृष्टीने बघितलं तरी कारागृहात जीवन व्यतीत करण्याची संधी एक पर्वणीच आहे. तुरुंगात येताना माणूस जसा असेल तसाच तो बाहेर पडणं अशक्य आहे. एकांती राहण्याची, विचार करण्याची आणि स्वतःपुरतं जगण्याची त्याला सवय झालेली असते. त्याच्यातलं दैवी अंश किंवा असुरी अंश वाढलेलाही असेल.
अस्तू बाळ, कारागृहाच्या बाहेर राहून कार्य करणाऱ्यांचे काम मोठे असले तरी कारागृहात राहून जे कार्य करतात त्यांचे कार्य महत्तर आहे. कष्ट भोग सूक्ष्म असला परंतु इतर कामांच्या मानाने तो जास्त मूलग्राही आहे. आता त्यांना पेन आणि लेखणी मिळणार होती. दोन कागद त्यांना मिळणार होते. अधिक दोन मिळाले तर पुन्हा एकदा त्या सुपरवायझर किंवा सुपरिटेंडंट जो असेल त्याला एखादं पत्र वेळ पडल्यास लिहिता येईल हा विचार केला. जमादारालाच मागावं हे बरं हाही विचार आला. विचार करतच त्यांनी मानेवर जोखड ठेवलं. शेजारीच काम करत असलेला रफीक म्हणाला, भाई साहब, घर में मेरा कोई नहीं है, मेरे कागज तुम ले लेना. क्यों, घर में रिश्तेदार नहीं है? है तो बहुत है, लेकिन उन्होंने मुझे क्या मेरे नाम तक त्याग दिया है. पिछली बार का पत्र मुझे ही लौटाया गया था. असं काय केलंस रफीक? भाई के हिस्से की जमीन साहूकार ने लूटी ली थी. मैंने 1000 बार मांगी लेकिन नहीं दी. भाभी अपने मायके गई थी कि उसका गुजारा खेती जानने से नहीं हो रहा था, तो महीने पहले साहूकार से पहले चिट्ठी लिखवा कर भाई के नाम कर दी जमीन. फिर वह मुझसे झपट गया और मेरे हाथ से उसकी हत्या हो गई. हे तर चांगलं काम केलंस, इतरांच्याही जमिनी तू सोडवल्यास. हाँ, लेकिन भाई को गुस्सा आया, डर भी लगा, शायद उसको ही मार दे. तो उसने क्या कहा पता नहीं, परंतु मुझ पर 3 हत्या के आरोप लगाकर अंदमान भेज गया. कारागृहात माणूस कधीही असत्य बोलत नाही याची जाणीव तात्यांना होती. 25 वर्षांची शिक्षा झालेला रफीक सत्य सांगत होता हे त्याच्या पारदर्शी डोळ्यांतून शब्दातून कळत होतं. तुझी किती वर्ष झालीत? आत्ता 15 झालीत. 5 वर्षे माफ झालीत. कदाचित आणखी 5 कमी होऊ शकतात. ढोर मेहनत केली आहे, कुणासाठी कळत नाही, त्यापेक्षा इथे निदान सर्वांच्या सहवासात आहे. रफीक, हुसेन, मांगीलाल आणि असे कितीतरी येता जाता बोलत होते. हळूहळू मैत्री वाढत होती. स्वतः तात्यांना आश्चर्य वाटत होतं. वाटलं होतं हा हिंस्र पशूंचा कळप जमला इथे, पण सर्वच सज्जन वाटत होते. इथल्या शिक्षेने झाले की त्यांना पश्चाताप झाला की त्यांच्या हातून नकळत कुकर्म घडलं होतं कोण जाणे. परंतु शिक्षणाचा अभाव असूनही ती सारी ह्या जेलच्या अनुभवातून शिकलेली माणसं होती. मनाने सज्जन झाली होती आणि एकमेकावर प्रेमही करू लागली होती.
तात्यांना आता एक मार्ग गवसला होता. आपले विचार ह्या सुटणाऱ्या कैद्यांसह भारतात पाठवता येतील असा. लोक पोटासाठी भाकरी मागतात, आपण कागद आणि लेखणी मागू. आपण इथली स्थिती भारतीय जनतेपर्यंत पोहोचवू. आणि मनातून ते प्रसन्न झाले. आता कधीही सोडून न जाणाऱ्या लावण्यवती कविता कामिनीचं स्मरण त्यांना झालं आणि लक्षात आलं की ही सखी नित्य आपल्या सेवेच होती, परंतु आपणच तिला विसरलो होतो. आता नाही विसरायचं. मनातून तिला सतत जवळ आमंत्रित करायचं. ते आपल्या कोठडीत आले आणि त्यांना डोंगरीच्या तुरुंगात असताना त्या एकाकी कुबट आणि दूरवर कोणीही नसल्याने आवाजही कानावर न पडल्या त्यांचं वर्णन आपण त्या कोठडीत लिहिलं होतं, त्याचं स्मरण झालं. सप्तर्षी दीर्घकाव्यातलं ते वर्णन, त्या एकलकोंडी कोठडीचं वर्णन आठवून त्यांना ती भयावह कोठडी सुंदर भासू लागली. आज अंदमानच्या कालकोठडीत प्रसन्नता दाटून आली. मनात लक्ष लक्ष दीप उजळले. ते अंधारलेली एवढीशी खोली सुंदर झाली. कविता कामिनी त्यांच्याजवळ येऊन म्हणाली, तू प्रगट केल्याविना माझे शब्द मौन असतात. मौनाचे धुमारे जेव्हा फुटतात तेव्हा शब्दाचे अर्थ प्रगटतात आणि अर्थ आले की माझा साज शृंगार केला जातो. अर्थाविना मी शून्य आहे आणि अलंकाराविना लावण्य वृद्धिंगत होत नाही. हे सख्या, मला सालंकृत कर. उपमा, उत्प्रेक्षा, अभिधा, लक्षणा, व्यंजना, अनुप्रास या अलंकारांनी माझा शृंगार कर. आणि प्रासादिकता, प्रवाहितता, चित्रशैली, प्रियंवद शैली यांच्यासह मला शब्दातून प्रवाहित होऊ दे. किंचित शब्दांनाही अर्थाची आशय घनता दे. बघ, माझ्यामुळे तुलाही समृद्धी येईल. श्री लक्ष्मीमुळे विष्णूला आली या. तात्या प्रसन्न होत म्हणाले, हे कविता कामिनी, तू म्हटलंच तसंच करीन. माझ्या काव्यातल्या प्रणयाला जीवनाचा गर्भित अर्थ असू दे. स्वधर्माचा, स्वदेशाचा, स्वतेजाचा, स्फूर्तीचा आणि ओजत्वाचा बहर येऊ दे. स्वतःला समर्पित करणारे ह्या निर्धन कवीजवळ आहेत शब्दांचे अलंकार. ते मी तुला अवश्य देईन. राष्ट्रप्रीतीने तुला सुखवीन, राष्ट्रधर्माने तुला सजवीन, हिंदुस्थानात तुला सम्राज्ञी म्हणून मिरवीन. रात्र मध्यरात्रीकडे झुकत होती आणि बऱ्याच दिवसांनी त्यांना आकाशातली चंद्रकोर दिसली. प्रसन्न मनाने ते निद्राधीन झाले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.